आज आपण पाहणार आहोत तूळ राशीचं ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस मधील महाभविष्य. वर्षाचा शेवट तुम्हाला कोणते अनुभव, बदल आणि संधी घेऊन येतोय ते जाणून घेऊया. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, संतुलन परत मिळवण्याचा काळ. तूळ राशीसाठी ऑक्टोबर महिना म्हणजे संतुलनाचा पुनर्जन्म. गेल्या काही महिन्यात मनात द्वंद्व होत असेल, पण आता परिस्थिती हळूहळू स्थिर होईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या निर्णय क्षमतेवर कौतुक होईल. नवीन जबाबदाऱ्या येतील, पण त्या तुमच्या आत्मविश्वासाला चालना देतील. प्रेम संबंधात नवा रंग दिसेल. काहींना नातं पुढच्या टप्प्यावर नेण्याची संधी मिळेल, पण भावनांपेक्षा व्यवहारिकता जास्त ठेवणं महत्वाचं. उपाय: शुक्र ग्रहाचा प्रभाव वाढवण्यासाठी शुक्रवारी सुगंधी पांढरी फुलं देवीला अर्पण करा. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आर्थिक वाढ आणि नात्यांतील जाणीव. नोव्हेंबर महिना तूळ राशीसाठी आर्थिक स्थैर्याचा काळ असेल. जुने प्रोजेक्ट किंवा प्रयत्न आता फलदायी ठरतील. शेअर मार्केट, प्रॉपर्टी किंवा पार्टनरशिप संबंधित कामात नफा होण्याचे योग आहेत. कुटुंबात काही मतभेद संभवतात, पण तुमच्या संवाद कौशल्याने सर्व काही ठीक होईल. काहींसाठी हा महिना स्वतःच्या भावनांना समजून घेण्याचा काळ असेल. ज्यांनी स्वतःला ओळखलं त्यांचं नशीब तेजस्वी होईल. उपाय: शुक्रवारच्या दिवशी गुलाबाची अगरबत्ती लावा आणि ओम शुक्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. डिसेंबर दोन हजार पंचवीस, आत्मविश्वास आणि नव्या सुरुवातींचा काळ. डिसेंबरमध्ये तूळ राशीसाठी विश्व नवा अध्याय उघडत आहे. नवीन संधी, नवीन दिशा आणि नवा आत्मविश्वास या तिन्ही गोष्टी तुमच्यासोबत राहतील. कामात आणि प्रेमात प्रगती होईल. काहींना विदेश प्रवास किंवा मोठा बदल होण्याची शक्यता आहे. या महिन्यात युनिव्हर्स तुम्हाला बॅलन्स विथ करेज शिकवत आहे. तुम्ही जितकं स्वतःवर विश्वास ठेवाल तितकं नशीब तुमच्याकडे झुकलं जाईल. उपाय: एक डिसेंबर पासून सात डिसेंबर पर्यंत सकाळी सात वाजता सूर्याला अर्घ्य द्या आणि मनात म्हणा, मी संतुलनात आहे, मी प्रकाशाकडे जात आहे. तूळ राशीसाठी हे तीन महिने म्हणजे आत्मिक संतुलन आणि नवी दिशा घेऊन येणारे आहेत. विश्व तुमचं संतुलन पुन्हा निर्माण करतंय. फक्त विश्वास ठेवा आणि आपल्या अंतकरणाचा आवाज ऐका. जर तुम्हाला ही महाभविष्यवाणी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Kalyani Mystic Vibesला आणि कमेंटमध्ये लिहा तुमची रास. श्री स्वामी समर्थ.